कराड येथे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी राष्ट्रवादीचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे व मदत पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांच्यासह पालकमंत्री शंभूराज देसाई यांना निमंत्रण देण्यात आले होते. मात्र अचानक राष्ट्रवादीचे दोन्ही मंत्री उद्घाटनास उपस्थित न राहिल्याने पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी गाडीतून उतरतानाच अहो कुठं राष्ट्रवादीचा एक मंत्री नाही, शेवटी शिवसेनाच उपयोगी पडली असा टोला राष्ट्रवादीचे काँग्रेस नेते ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांना लगावला आहे.
अहो कुठं राष्ट्रवादीची एक मंत्री नाही, काय नाही, शेवटी शिवसेनाच उपयोगी पडली का?
म्हणून तर पहिल्यांदा अध्यक्ष केलं तुम्हाला.
अध्यक्ष पालकमंत्र्याला करावंच लागते, पण दोन दोन मंत्री राष्ट्रवादीचे कुठे आहेत?